लोकांचा विश्वास जिंकण्यामागं लोकांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे.
कुठल्या पद्धतीने लोकांचा विश्वास तुम्ही जिंकतात?
लोकांचा विश्वास जिंकण्यामागं लोकांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. मी जे काम करतो ते काम लोकांना भावतं. मी कोणाच्या सुखात दुखात ज्यावेळेस मला कळालं, फोन आला, मग त्यावेळेस मी तिथं हजर राहतो. बरं, माझ्या बाबतीमध्ये प्रामुख्याने सांगायचं गेलं तर माझ्याकडे बघताना आता हल्ली समाजामध्ये आपण बघतो का जातीचं समीकरण फार फोपवलेलं आहे, भागाचं समीकरण फार फोपवलेलं आहे.
बरोबर.
पण मी एक असा एकमेव माणूस आहे का मला कुठलाही वर्ग म्हणजे कुठल्याही भागातले लोक एक कास्ट म्हणून पाहत नाही, एक व्यक्ती म्हणून मला मदत करतात. आणि ते माझं खऱ्या अर्थानं कौशल्य म्हणा किंवा माझा स्वभाव म्हणा, आणि मी भावनिक असल्यामुळे मला पटकन मी कोणावरती लगेच विश्वास टाकून देतो का नाही या माणसाला जाऊ द्या, काही त्यांनी मागच्या वेळेस आपल्याला चुकीचं काम केलं आपल्या विरुद्ध, पण जाऊ द्या, त्यांनी आपल्याकडे मदत मागितलेली, आपण ती दिली पाहिजे.
बरोबर.
पण त्याचा हेतू काही पण असो, पण आपला हेतू मात्र निर्मळ ठेवायचा.